Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती सर्व पितृदर्श अमावस्येसंबंधी असणार आहे, जी की 2 ऑक्टोबर 2024 रोजी आहे. आता ही अमावस्या आज म्हणजेच मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती उद्या बुधवारी 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 19 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता सूर्याने पाहिलेला दिवस 2 ऑक्टोबरचा येतो, त्यामुळे आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे, जे उपाय करायचे आहे, श्राद्ध करायचं आहे ते आपल्याला बुधवारी म्हणजेच 2 तारखेलाच करायचं आहे. या व्यतिरिक्त दुसरी समस्या अशी आहे की या दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. तर 2024 सालातील हे दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण असणार आहे. आता या ग्रहणाची वेळ काय आहे, तर भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण रात्री 9 वाजून 13 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 17 मिनिटांनी संपणार आहे. एकूण हे ग्रहण सुमारे 6 तास चालणार आहे. पण तरीही हे जे सूर्यग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला त्याचे नियम पाळण्याची गरज नाही, त्याचा परिणाम आपल्यावर होणार नाही हे विशेष लक्षात घ्यावे. त्यामुळे कुठलेही उपाय सेवा करायची असेल तर तुम्ही ती करू शकतात, कारण सूर्यग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. तर ही जी शंका तुमची होती ती दूर झालेली आहे. तर आता उद्या आपल्याला दिवसभरामध्ये कुठली कुठली कामं करायची आहे, कुठली विशेष काळजी घ्यायची आहे हे आता जाणून घेऊया. उद्या सर्वपितृ अमावस्या म्हणजे आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस आहे. त्यामुळे विशेष काळजी घेऊन जर आपण काही गोष्टींचं पालन केलं तर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. या व्यतिरिक्त अमावस्या तिथी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारी तिथी आहे, म्हणून लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होऊ शकते. तर चला जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, त्यासोबतच थोडंसं दूध देखील टाकायचं आहे. अगदी 1 चमचा जरी दूध टाकलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त काळे तीळ टाकायचे आहे. या दोनही गोष्टी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर आपला पितृदोष दूर होतो, त्यासोबतच जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी मदत होते आणि लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी देखील मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला उद्या गोमूत्र, हळद हे एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून घरातील नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी मदत होईल. अशाच प्रकारचं हे जे पाणी आहे गोमूत्र आणि हळद मिश्रित ते आपल्याला आपल्या अंगणामध्ये देखील शिंपडायचं आहे. त्यासोबतच त्याने जर आपला उंबरठा, मुख्य दरवाजा स्वच्छ केला तरीही चालणार आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर त्यावर लक्ष्मीची पावलं काढायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच ठिकाणी सर्वपितृ अमावस्या असल्यामुळे थोडेसे तांदूळ दोनही बाजूला ठेवायचे आहे, जेणेकरून आपले पित्र आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देतील. तर ही काळजी आपल्याला घ्यायचीच आहे.
आता हे करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला उंबरठ्यावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्ही 2 लवंगा टाकू शकतात किंवा थोडेसे काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला तूप आणि हळद एकत्र करून स्वस्तिक देखील काढायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी मदत मिळणार आहे. हे झालं मुख्य दरवाजावरचं आणि उंबरठ्यावरचं ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता अमावस्या म्हटलं तर स्वच्छताही करावीच लागते, पण असंही आपले पित्र झाल्यानंतर नवरात्र असल्यामुळे आपण घराची स्वच्छता करायला घेतलेलीच आहे. तरीही अमावस्येच्या दिवशी जी काही जाळे आहे ती काढून टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही जुनं पुराणं सामान पडलेलं आहे, जे फेकून द्यायच्या लायकीचं आहे, ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि लक्ष्मी मातेचं किंवा नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी आपलं घर स्वच्छ नीटनेटकं करायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या गॅसची देखील पूजा करायची आहे. जी गॅसची शेगडी असते, आता किचन म्हटलं तर आपल्या घराचा आत्मा असतो, त्या ठिकाणी आपण अन्न शिजवतो आणि ते अन्न खाऊन आपण हे आयुष्य जगत असतो, त्यामुळे त्या ठिकाणाला विशेष असं महत्त्व आहे. म्हणून आपल्या गॅसची देखील पूजा करायची आहे. आता गॅस स्वच्छ रात्रीच आपण पुसून ठेवत असतो, तरीही दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा एका चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचं, त्यावर तूप आणि हळद एकत्र करून स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकाची हळद कुंकू वाहून पुन्हा एकदा पूजा करायची, अक्षता अर्पण करायच्या. अशा पद्धतीने गॅस शेगडीची पूजा करायची. घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधी भासू नये यासाठी अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून त्या ठिकाणी मनोभावे नमस्कार करायचा. अशा पद्धतीने आपण किचनची देखील पूजा करून घ्यायची आहे. आता तुम्हाला त्या ठिकाणी जर एखादा तुपाचा दिवा किंवा पंती लावणं शक्य असेल तर आवर्जून लावा. फक्त त्या ठिकाणी गॅस शेगडी आहे म्हणून थोडी काळजी घेऊन तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुळशी मातेची आपण दररोज पूजा करत असतो तशा पद्धतीने जल अर्पण करून पूजा करायची आहे आणि तुळशी मातेजवळ देखील एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. या सगळ्या प्राथमिक ज्या गोष्टी आहेत त्या दररोज आपण करत असतो किंवा सणावाराला, अमावस्या पौर्णिमेला करतच असतो. त्यामुळे जुने जे सेवेकरी असतील त्यांना ह्या गोष्टी माहीत असतील, पण कोणी नवीन सबस्क्रायबर जोडले गेले असतील तर त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची ठरेल. आता हे झालं आपलं सकाळचं रुटीन. त्यानंतर तुम्ही जी काही देवपूजा दररोज करत असतात तशाच पद्धतीने देवपूजा करायची आहे. पण दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, त्यामुळे आपला देव्हारा जो आहे तो देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशीच स्वच्छ करून घ्यायचा आहे. अमावस्येच्या दिवशी असंही आपण देवांना स्वच्छ करत असतो, दररोज रांगोळ घालतच असतो, पण एखादा दिवस असा निवडायचा असतो की त्यावेळेस आपण देवघर स्वच्छ करायचं असतं आणि आपल्या देवांना देखील विशेष सामग्री वापरून स्वच्छ करायचं असतं. कधी कधी देव काळवंडले जातात, त्यासाठी दही, लिंबू या गोष्टींचा वापर करून आपण देव स्वच्छ करत असतो, तर ते उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त देवांना हळद लावून अंघोळ घालायची आहे. बघा, हळदीने छानपैकी देवांना चोळून घ्यायचं, त्यानंतर पाणी घालून पुन्हा स्वच्छ करायचं, त्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकतात आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ करून देव जागेवर ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हळदीचं लेपन देवांवर देखील करायचं आहे. बघा, अशा गोष्टी केल्याने आपल्याला देखील खूप प्रसन्न वाटत असतं आणि आपले देव देखील आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यानंतर बघा, देवघरामध्ये देखील आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हे झालं देवाचं. आता पित्रांच्या सेवेसाठी आपल्याला काय करायचं तर दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एकदा पितृसूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर एकदा पितृस्तोत्र म्हणायचं आहे आणि ओम नमो पितृदेवताय नमः असा एक माळ जप देखील करायचा आहे. या व्यतिरिक्त सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून पित्रांच्या नावाने देखील आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. पित्रांना स्मरण करून ज्या काही आपल्या हातून कळत न कळत चुका झाल्या आहेत त्याची क्षमा मागावी आणि आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी विनवणी देखील करावी. त्यानंतर आपण पित्र जरी जेवू घातले असतील तरीही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी थोडासा खिरीचा नैवेद्य किंवा दही भाताचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे किंवा उडदाचे वडे हे देखील आपल्याला आवर्जून बनवून पित्रांसाठी घास आवर्जून ठेवायचा आहे. कावळ्यासाठी तुम्ही गच्चीवर, गॅलरीत किंवा अंगणामध्ये घास ठेवू शकतात. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी आपण कुत्राला देखील मोहरीच्या तेलाची चपाती खायला देऊ शकतो. त्याने आपले शनीचे दोष, राहू केतूचे दोष दूर होतात. या व्यतिरिक्त पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडाला जर दूध मिश्रित पाणी अर्पण केलं तर नक्कीच पिंपळाच्या झाडाची म्हणजे सगळ्या देवदेवतांची कृपा आपल्यावर होत असते, कारण पिंपळामध्ये सगळ्या देवदेवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आता ह्या झाल्या पूजेच्या गोष्टी. आता त्यानंतर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपण काय काय करू शकतो तर आपल्या मुख्य दरवाजावरून आपण नारळाचा उतारा करू शकतो. तो कसा, तर एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ कसा असतो हे तुम्हाला ठाऊक आहे, नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा त्रिशूळ कसा असतो. तशाच पद्धतीने आपल्याला त्रिशूळाचा आकार त्या नारळावर काढायचा आहे आणि तो जो नारळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळायचा आहे आणि हे नारळ नंतर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही ते ठेवू शकतात, पण कुणाचा तरी पाय पडेल, कुणाचा तरी अपघात होईल अशा पद्धतीने ते ठेवू नका, ही काळजी घ्या. आता अशाच पद्धतीचा नारळ तुम्ही तुमच्या गाड्यांवरून देखील ओवाळू शकता. एखाद्याच्या बाबतीत सतत अपघाताची घटना घडत असेल किंवा तुमचा वाहनाशी संबंधित काही व्यवसाय असेल तर त्या वाहनावरून अशाच प्रकारचं एक नारळ उतरवून टाका, नक्कीच तुमच्या अपघाताची समस्या सुटेल आणि कधीही तुमचा अपघात होणार नाही हे अगदी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते. त्यानंतर हाच उपाय तुमच्या घरातील एखाद्या आजारी व्यक्तीसाठी देखील तुम्ही करू शकतात. एखादी आजारी व्यक्ती आहे, कितीही दवाखाने केले तरीही फरक पडत नसेल किंवा एखादं लहान मूल आहे त्याला कुणाची दृष्ट लागली असेल तर त्यासाठी देखील तुम्ही अशाच प्रकारे नारळाचा उतारा करू शकतात. आता तुम्हाला घरासाठीही करायचा आहे, एखाद्या व्यक्तीसाठीही करायचा आहे आणि वाहनासाठी देखील करायचा आहे, तर तुम्हाला वेगवेगळे नारळ घ्यायचे आहे हे लक्षात घ्या. आता त्यानंतर मुख्य दरवाजावरून आपण दही भाताचा देखील उतारा करू शकतो किंवा पंचामृत साधा भात बिना मिठाचा बनवून घ्यायचा आहे, त्यामध्ये एकतर फक्त दही मिक्स करा आणि अशा पद्धतीचा उतारा तुम्ही मुख्य दरवाजावरून करा किंवा पंचामृत, जसं पंचामृतामध्ये जे सामान असतं दही, दूध, तूप, मध, साखर ह्या सगळं गोष्टी आहे त्या भातामध्ये मिक्स करून आपल्या मुख्य दरवाजावरून ओवाळायच्या आहे आणि ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे, जेणेकरून कुठलेही जीव येऊन ते खाऊन जातील. तो घरामध्ये आणायचा नाही, तसल्या तसे बाहेर नेऊन तो ठेवून द्यायचा आहे. असा देखील उतारा जर आपण घरामध्ये केला दर अमावस्येला तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर निघून जाण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कर्पूर होम देखील आवर्जून करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर नारळाच्या थोड्याशा शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्यावर एक एक करून अशा 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहे. पहिली वडी विझण्याच्या आधी दुसरी आपल्याला टाकायची आहे आणि कुठलाही एक मंत्र, मग तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा तुम्हाला जो कुठला मंत्र आवडत असेल तो तुम्ही म्हणा. अशा प्रकारे देवघरासमोर बसून जर तुम्ही असा कर्पूर होम केला तर नक्कीच तुमच्या घरातील नकारात्मकता जी काही समस्या आहे ती दूर होण्यासाठी मदत होत असते. कर्पूर होमाची 40 दिवसांची देखील सेवा असते. उद्यापासून जर तुम्ही सलग 40 दिवस ही सेवा केली तर 100% तुमचा पितृदोष, वास्तुदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर नक्कीच करून बघा. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला घराला कोहळा, गोरखचिंच लावायची असेल तर आवर्जून अमावस्येच्या दिवशी तुम्ही ते लावू शकतात. पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे या गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतात. त्यावर थोडीशी सेवा करायची. आता बघा सेवा काय करायची, तर त्या ठिकाणी बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा असतो. या व्यतिरिक्त ज्या काही अजून सेवा असतात त्या त्या वस्तू जेव्हा तुम्ही घेतात ना तेव्हा त्यासोबत लिहून दिलेल्या असतात. तशा प्रकारच्या सेवा तुम्हाला करायच्या आणि आपल्या मुख्य दरवाजावर त्या वस्तू बांधायच्या आहे. फक्त बांधताना एक काळजी घ्या की कोहळा किंवा गोरखचिंच जेव्हा तुम्ही लावणार आहात तेव्हा ती अशा पद्धतीने लावा जेणेकरून घरात जी कोणी व्यक्ती प्रवेश करेल ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल, जेणेकरून ती आलेली असेल तेव्हा तिच्यातली जी काही नकारात्मकता आहे ती तो कोहळा शोषून घेईल. अशा पद्धतीने आपण हा उपाय अमावस्येच्या दिवशी करू शकतो. आता हा कोहळा आणि ही गोरखचिंच बदलायची कधी, तर जेव्हा तुम्हाला ते खराब झाल्यासारखं वाटेल तेव्हा तुम्ही 4-6 महिन्याने ते बदलू शकतात. पहिला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आणि पुन्हा एकदा नवीन आणून तशा प्रकारची सेवा करून आपल्या मुख्य दरवाजाला लावू शकतात. त्यानंतर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दानाला देखील महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जे दान करणं शक्य होणार आहे, अन्नदान म्हणा किंवा आता ऊन वाढणार आहे, त्यानंतर थंडी येणार आहे, तर ज्या काही गोष्टी गरजेच्या असतात जसं की छत्री आहे, छत्री आपलं पावसापासूनही रक्षण करते आणि उन्हापासूनही संरक्षण करू शकते, त्यामुळे छत्री तुम्ही कोणाला तरी दान करू शकतात. चप्पल आहे, एवढ्या कडक उन्हामध्ये जर एखाद्याला चप्पल मिळाली आणि ती चप्पल घालून त्या व्यक्तीची जर गरज पूर्ण होत असेल तर नक्कीच त्या व्यक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्याकडून हे मोलाचं दान ठरणार आहे. तर अशा वस्तू तुम्ही दान करू शकतात. अशा प्रकारे जर तुम्ही दान करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच तुमचा पितृदोष देखील दूर होतो आणि तुम्हाला पुण्यफळ देखील लाभत असतं. फक्त दान करत असताना ते गुप्तपणे करा, उगाच दान करून इकडे तिकडे सांगण्यापेक्षा फक्त ते स्वतःपुरतं मर्यादित ठेवा, तरच ते दान केल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडणार आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी हिरण्यदानाला देखील महत्त्व असतं. हिरण्यदान फक्त तुम्ही 51 रुपयामध्ये देखील करू शकतात. आता ते कसं, तर हिरण्यदान म्हणजे काय, तर एखाद्या ब्राह्मणाला तुम्हाला 10-20 रुपयाचे पेढे द्यायचे आहे, त्यासोबतच जानवं द्यायचं आहे आणि 11 रुपये 21 रुपये दक्षिणा द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ह्या तीन गोष्टी जर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला दिल्या आणि ही कृती जर तुम्ही दर अमावस्येला केली तर नक्कीच तुमचा प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते. एक पहिल्या अमावस्येला संकल्प घ्यायचा, जसं की तुम्ही उद्यापासून सुरू करणार आहात तर उद्या संकल्प घ्यायचा की मी असं सलग 12 अमावस्या करणार आहे पण माझा पितृदोष दूर व्हायला पाहिजे अशा पद्धतीने जर तुम्ही प्रार्थना केली आणि एखाद्या ब्राह्मणाला दर अमावास्येला अशा प्रकारचं हिरण्यदान केलं तर निश्चितच तुमचा पितृदोष दूर होईल. फक्त काळजी एक घ्या, जेव्हा तुम्ही त्या ब्राह्मणांना दक्षिणा देणार आहात, पेढे देणार आहात, तेव्हा त्यातला पेढा जर त्यांनी तुम्हाला परत दिला तर तो तुम्हाला घ्यायचा नाही, नकार द्यायचा. आणि अगदीच नकार देणं शक्य नसेल तर तुम्ही हातावर घ्या, पण तो खायचा नाही, एखाद्या झाडाखाली तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण आपण केलेलं दान आपल्याला पुन्हा परत घ्यायचं नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, उद्या सर्व पितृ अमावस्या आहे, तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या आवर्जून करा आणि त्याचा लाभ घ्या. आता ह्या सगळ्याच कराव्या का तर नाही, जेवढं तुम्हाला शक्य होणार आहे तेवढं करा, फक्त मनोभावे करा, विश्वासाने करा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.